संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाईचे काय झाले? छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांची मुलगी भवानीबाई यांचा जन्म 4 सप्टेंबर 1678 मध्ये येसुबाईचं माहेर असलेले शृंगारपूर येथील वाड्यामध्ये झाला. शंभूराजाच्या घरी कन्यारत्न आले. महाराणी येसुबाई माँसाहेब तर शंभूराजे आबासाहेब झाले होते. घरात सर्वत्र आनंदाचे वातावरण पसरले होते. भवानीबाई या छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची नात तर शंभूराजे आणि येसुबाई यांची त्या ज्येष्ठ कन्या. जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला त्यानंतर महाराणी येसुबाई आणि लहान भाऊ शाहू त्या औरंगजेबाच्या कैदेमध्ये होत्या. भवानीबाईचं लग्न त्यांच्या आत्या अंबिकाबाई यांचा मुलगा शंकरजी महाडिक यांच्याशी झाला. छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांची सर्वात धाकटी कन्या म्हणजे अंबिकाबाई. देशमुख, खेड बंदरचे मुकदम आणि महाड बंदराचे वतन मिळाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना मिळाले होते. महाडिक यांनी शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामामध्ये अत्यंत मोलाची कामगिरी बजावली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अंबिकाबाईचे लग्न परसोजी महाडिक यांचे 7 मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांच्याशी लावून दिले. ज्याप्रमाणे मोहिते निंबाळकर, नाईक, जाधव, राज शिर्के यांचे भोसले घराण्याचा संबंध आले, त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसले राजघराण्याशी संबंध आले. महाडिक हे उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. हे घराणे खूप प्राचीन आहेत. महाराणी येसुबाई आणि शाहूराजांच्या सुटकेसाठी शंकराजी महाडिक यांनी खूप प्रयत्न केले होते. औरंगजेब संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपलेला होता. मोगल फौजा दक्षिण प्रांतामध्ये धुमाकूळ घालत होत्या. अशावेळी शंकराजी महाडिक आणि हरजीराजे महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा खूप मोठा पराक्रम केला होता. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना 4000 मनसबदार करून आपली मोठी बहीण भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली आणि त्याप्रमाणे 72 वाड्यांची आणि पाचही वतनांची सनद त्यांच्या नावे करून दिली. भवानीबाईवर त्यांचे भाऊ शाहू महाराजांचे खूप प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणे भवानीबाई खूप धाडसी आणि हुशार होत्या. सनदेप्रमाणे शंकराजी राजे आणि भवानीबाई तारळ्याला आल्या. मुघलांनी केलेल्या तरळे गावाची वाट आणि विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली. तेथील कारभार सुरळीत करून घेतला. नंतर काही दिवसातच शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतर भवानीबाई म्हणजेच त्यांच्या पत्नी त्यांच्याबरोबर सती गेल्या. तरळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीमध्ये तारळे आणि काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी आजही लोक इथे जातात. भवानीबाई यांना दुर्गाजी आणि अंबाजी ही दोन मुले होती. तारळे गावामध्ये आजही त्यांच्या पराक्रमाचे पाऊलखुणा, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आजही राजे महाडिक यांच्या वंशाचे तिथे दिमाखामध्ये उभे आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.